हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. काय म्हणताय, घरी भाजी नाही, फक्त वांगी आहेत? मग चला बनवूया वांगी भात. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 3 वाटी तांदूळ. आपल्या रोजच्या वापरातील कोणतेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. इथे मी 2 कोवळी लांब वांगी घेतलेली आहेत, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्यात आपल्याला अख्खे मसाले घालून घ्यायचे आहेत. कोणतेही घरात अवेलेबल असतील ते अख्खे गरम मसाले आपण घालून घेऊया. त्यात आपण 2 छोटे चमचे जिरे घालत आहोत आणि 1 चमचा सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. त्यावर 2 मध्यम कांदे उभे पातळ चिरून घातलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा परततोय तोवर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन चाळणीत निथळत ठेवून दिलेले आणि एकीकडे भातासाठी लागणारं पाणी गरम करायला सुद्धा ठेवलंय. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा राहता कामा नये. कांदा गुलाबी रंगावर परतला की आपण त्यावर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालणार आहोत. टोमॅटो तेलावर चांगला शिजवून घेऊया आपण. टोमॅटो शिजला की त्याच्यावर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आलं लसूण पेस्ट परतून घेणार आहोत आणि त्यावर थोडेसे हिंग घालून घेणार आहोत. आता पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यावर 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया आणि 2 छोटे चमचे कोकणी मसाला घातलाय मी. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कोणताही घरगुती मसाला घातलात तरी चालेल. छान परतून घेऊया आणि वांग्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या आपण घालून घेणार आहोत. छोट्या फोडींमुळे भातासोबत खाताना खूप छान लागतं. आता यात आपण 1 चमचा गरम मसाला घातलाय, 1 चमचा गोडा मसाला घातलाय, छोटा चमचा धने पावडर घातले आणि 1 चमचा कसुरी मेथी घातली. हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. फोडी छान परतून घेऊया आणि त्यावर आता आपला राईस घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स झाल्यावर यात आपल्याला घालायचं आहे गरम केलेलं पाणी. हे बघा, आता इथे आपण असं गरम पाणी घालून घेऊया. आणि आवडत असल्यास 1 चमचा साखर घालून घेऊया. साखरेने याची चव बॅलन्स होते. 1 चमचा मी लिंबू रस घालून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान उकळी येऊ देऊया. इथे आता छान उकळी आली आहे. आपण 2 चमचे ओलं खोबरं घालून घेतलंय, थोडंसं मीठ घालून घेतलंय आणि 1 मोठा चमचा साजूक तूप घालून घेतलंय. 5 मिनिटे भातातलं पाणी आटू देऊया. हे पहा, भातातलं पाणी असं आटत आलेलं आहे आपलं. इतकं पाणी पुरेसं आहे आपल्याला, जेणेकरून या पाण्यावर आपला भात झाकण लावल्यावर शिजेल. आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत. साधारण 8 ते 10 मिनिटांनी चेक करूया आपण भात आपला शिजलाय का. भात आपला व्यवस्थित शिजलाय. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपला गरमागरम वांगी भात. झटपट तर होतोच आणि रुचकरही लागतो. लोणचं, पापड, कोशिंबीर आणि गरमागरम वांगी भात हा बेत अप्रतिम होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.